नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
सन्माननीय अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या भांडूप विभागामध्ये कुकरेजा कॉम्प्लेक्समध्ये सावित्रीबाई फुले सुषमा स्वराज मॅटर्निटी हॉस्पिटल आहे. अचानक त्या दिवशी लाईट गेली, सिझरिंगचं ऑपरेशन सुरू होतं आणि त्यावेळेला लाईट गेल्यावरती मोबाईलच्या टॉर्चवरती ऑपरेशन करत असताना तो बच्चू दगावला आणि दुसऱ्या दिवशी ताबडतोब त्या ठिकाणची त्यांची माता सायन हॉस्पिटलला शिफ्ट केली, माताही दगावली आणि त्या ठिकाणी जनरेटरचा बॅकअप असताना तो सुरू झाला नाही. आजही तो जनरेटर ब-, बंद अवस्थेमध्ये आहे. भांडूपमध्ये मॅटर्निटी हॉस्पिटल दोन आहेत, एक सावित्रीबाई फुले आहे, एक सुषमा स्वराज आहे. सा-, सावित्रीबाई फुले हे मॅटर्निटी हॉस्पिटल आज बंद अवस्थेमध्ये आहे, त्याला सी कॅटेगरीमध्ये डिक्लेअर केलेलं आहे. आणि सुषमा स्वराजला आता कोणत्याही प्रकारचं सिझरिंग ऑपरेशन होत नाही आहे, त्यामुळे फार त्रास होतोय. मी विनंती करतो की जनरेटर हे ताबडतोब बॅकअप मिळाला पाहिजे. तो जनरेटर आज टेंडर सिस्टीममध्ये त्याला रिपेअरिंगला त्याला दिलेला आहे, आता एक महिना होत आलेला आहे, पण तरी पण त्या बाबतीत काही त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात आलेली नाही. अत्यंत गैरसोय त्या ठिकाणी होते आहे. आणि अध्यक्ष महोदय, आपल्याला सांगू इच्छितो आहे, जे काय या ठिकाणी जे कुटुंब आहे त्याच्या कुटुंबाला शासनातर्फे अनेक वेळेला अशा प्रकारचे जर अपघात झाले, काय झालं तर त्याला मदत दिली जाते.
मागं उभं राहा.
त्या कुटुंबाला पंचवीस लाखाची मदत देखील त्या ठिकाणी देण्यात यावी, अशा प्रकारची या ठिकाणी या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुद्दे मांडलेत त्या मुद्द्यावर चर्चा मांडताना काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या या मुद्द्यामध्ये प्रकर्षाने आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. खरंच राज्य शासनाने निर्यात क्षमता वाढवण्याचं धोरण या ठिकाणी जाहीर केलं. खरं तर शेतीभूत निर्यात धोरण आहे ते खरं तर आणताना आपण आयात शुल्क सुद्धा याचा विचार केला पाहिजे.
कोण कोण
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या काजू उत्पादकांना खरं तर बाहेर देशातून आलेल्या आयातीमुळे आलेल्या काजूमुळे आमचं उत्पादन, आमची क्वालिटी चांगली असून सुद्धा त्या काजूंना आता दर मिळत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही बदल केले पाहिजेत, तरच हा जो काजूचा दर आहे तो गेल्या वर्षी एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत आला, तो एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत येऊ शकतो आणि एकशे दहा एकशे वीस मध्ये शेतकऱ्यांना त्या मूलभूत किंमत सुद्धा मिळत नाही, त्यांचा जाणारा खर्च सुद्धा या ठिकाणी भागत नाही आणि त्यामुळे या आयात आणि निर्यात धोरणामध्ये सुद्धा काही महत्त्वाचा बदल या ठिकाणी केला पाहिजे.
नाव पाठवून द्या. दादा हो दादा,
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना बा बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले असं जाहीर केलं, परंतु मी जबाबदारी सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता हे जाऊया चौधरी, चौधरींना देतो ना, चौधरी मॅडमना देतो आता. हा, आता शिवसेना चालू झालं. हो, उद्धव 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 गटाला दिलं आता मग हा आता बीजेपीला देऊ चौधरी.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी ओपीडी होत नाहीत आणि त्यामुळे त्यामुळे हे दवाखाने नाही अध्यक्ष महोदय, त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू देत. माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय. अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा, एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अ- अरे मला ऐकू दे, मला मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. सिंधुदुर्गामध्ये जेवढे दवाखाने सुरू सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसरत असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे, त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फतनं मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे. उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत.
वि- वि- विषय नको.
आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिलेत अशी आमची अपेक्षा आहे. खरं तर याच प्रमाणात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आहे जिल्ह्यामध्ये. आज आपण राज्यपालांनी सांगितलंय अनेक ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करतोय. आमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा गेल्या तीन वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं, अजूनही त्या बांधकामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली नाही आहे. अजूनही त्या ठिकाणी डॉक्टर पदांची भरती झाली नाही आहे. अजूनही चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची भरती झाली नाही. आणि त्यामुळे अशा खरं तर ज्या ठिकाणी नवीन आपण हॉस्पिटल सुरू करणार आहोत शासकीय मेडिकल कॉलेज, परंतु जी पहिली हॉस्पिटल आहेत, पहिली शासकीय मेडिकल कॉलेज आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी योग्य सवलती या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. खरं तर आपल्या माध्यमातून आज स्वच्छता अभियानाचा विषय राज्यपालांनी मांडला आहे, परंतु जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं अपुरी आहेत.
आता तुमच्या पाया पडतो.
एकही काम गेल्या दोन वर्षात पूर्ण होऊ शकलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्या कामांना सुद्धा वेग मिळाला पाहिजे. जी योजना आहे शासनाची, राज्यपालांनी जे सांगितलंय ती योजनेचा फायदा लोकांपर्यंत झाला पाहिजे.
हे आहे काय काय त्यांचं नाव, रवी राणा चौधरी मॅ रवी राणा चौधरी मॅडम.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अजून एकही योजना
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।